इतकी तहान लागते ना हल्ली. आता तुम्हाला काय करणार आहे, संध्याकाळची वेळ आहे, आता जास्त काही विशेष करायचं नाही आहे आज. तर तरीसुद्धा रोज दोन दोन व्हिडिओ पडतील का काय असं वाटायला लागलं आहे. kitchen queen मी काय झालं आहे माहिती आहे का, खूप साऱ्या रेसिपीज असतात गृहिणीच्याकडे, तर त्यामुळे काय करावं मला कळेना, किती दाखवून किती नको असं झालेलं आहे मला तर. तर हा टोमॅटो मी सकाळी शिजवायला लावला होता, पर प सकाळी म्हणजे मागच्या <laughs> परवा दिवशीच, नाही कालच शिजवाय रात्री शिजवायला लावला होता. आणि आता हा टोमॅटो मी मिक्सरमधनं काढून घेणार आहे आणि काय करणार आहे तुम्हाला दाखवते. हा सकाळचा भात उरलेला आहे, मग सकाळचा भात आता कसा चविष्ट करणार आहे हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे पुढचा व्हिडिओ काळ्या किडी कढईमधून. आता हे टोमॅटो मी मिक्सरमधनं काढलेले आहेत आणि भातसुद्धा या भांड्यातनं काढून घेतलेला आहे, कालवून घेत म्हणजे मोकळा करून घेतलेला आहे. आता तुम्हाला दाखवते मी काय काय करणार आहे ते. आता ही फोडणी घातलेली आहे, केलेली फोडणी आहे तयारच, हिला गरम करायचीच नाही आहे म्हणून लगेचच कांदा याच्यात घालते, म्हणजे तेल गरम होणारच नाही अजिबात. लगेच कांदा घालते याच्यामध्ये, हिरवी मिरची पण टाकते, म्हणजे तेल गरम होणार नाही कांदा आणि, कारण एकदा <laughs> केलेली तेल पुन्हा कसं काय गरम करायचं ना, त्यामुळे तेल नाही गरम होणार हे. हे बघा, या पद्धतीने मी फोडणी जी केलेली आहे आपण, म्हणजे तळलेल्या तेलाचं काय काय करू शकतो आपण, तळलेलं तेल राहिलं तळणीचं तर ते मी सगळं तुम्हाला दाखवत असते. तर आता दाखवते मी तुम्हाला. कोथिंबीरही आताच घालून टाकते, म्हणजे लक्षात राहील आपल्या, काय काय विसरायचं काम नाही. थोडंसं गरम करूया, जास्त काही गरम करायची गरज नाही. आता ह्या भातामध्ये थोडं मीठ घालू, बास, जास्त होईल नाही तर. मीठ मीठ आहे मीठ, हां, थोडीशी हळद, चवी म्हणजे रंगासाठी, ही हळद टाकायची रंगासाठी बरं का. थोडंसं गरम करून घ्यायला लागलेलो आहोत आपण, जास्त करायचं नाही. ही फोडणी घालून घेतलेली आहे. आता याच्यात थोडीशी फोडणी उरलेली आहे शेवटची, तर याच्यात आता मी हे टोमॅटो सगळा घालणार आहे. सर्व टोमॅटो जो मिक्सरमधनं काढला, मिक्सरमधनं काढलेला सर्व टोमॅटो आता आपण हे बघा, सगळं यामध्ये घालून घेऊ. दोघांच्या पुरतं आता आपण टोमॅटोचं सार करत आहोत. तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. म्हणजे मी संध्याकाळी काही वेळेला आपल्याला दोघं दोघं जेव्हा असतो ना तेव्हा खूप चविष्ट पण खाणं जरुरीचं असतं आणि छान पण लागणं जरुरीचं असतं. आपल्याला असं वाटतं की नको हे नको खायला, ते नको खायला. झाली की फोडणी, मस्त फोडणी झाली, बेस्ट बेस्ट. तर याच्यात आता आपण हा भात म्हणजे केलेला सकाळचा भात जो शिल्लक राहिला आहे त्याला आपण आता चविष्ट करायला लागलेलो आहोत. तर आता इकडे सुद्धा आपण मीठ घालणार आहोत. मीठ घातलेलं आहे, जास्त होईल एवढं मीठ नाही, बास होईल कारण की आंबट आहे ना मीठ. त्याच्यामध्ये सुद्धा तिखट, थोडी चवीला हळद आणि आपल्या आवडीचा रसम मसाला. रसम मसाला आवडीचा. तुम्ही म्हणाल काय किती वापरता रसम मसाला, तर होय, चवीचा रसम मसाला ह्याच्यात टाकलेला आहे. तो संपेपर्यंत वापरायचा हो, बाकी काही नाही, संपेपर्यंत वापरायचा. तर आता जरासं गूळ टाकूया त्याच्यात आणि चालू करूया आपलं काम. इकडची ही फोडणी झाली बघा तोपर्यंत. आता याच्यात हा भात टाकू आपण असा. झाला की नाही छानपैकी मस्त. आता फिरवायचा, बारीक बारीक करूया हे. अजूनही आपण टोमॅटो सारचं काही लावलेलं नाही आहे, इकडे लावायला हवंय, विसरेल. बारीक म्हणजे तोवर ते शिजू दे तिकडे. आता इकडे हे फोडणीचा भात मस्तपैकी बंद करून ठेवा. मिसळण्याच्या डब्यामध्ये मीठ ठेवू नये म्हणता, पण काय आता आम्ही चाळीस वर्ष तेच करायला लागलो, काय अजूनही त्या डब्यालाही काही झालं नाही, मग काय करायचं, राहू दे, कधीतरी फुटू दे, होल पडू दे, म्हणजे टाकता तरी येईल. आता चाळीस चाळीस वर्ष किती हो, सदतीस आणि एक वर्ष, अडतीस वर्ष झाली की त्याला. तर आता आपण मस्तपैकी फोडणीचा भात, वास तर असा काय उपीटासारखा यायला लागलाय, अरे बापरे. पोहे कांदे पोहे वगैरे आपण करतो की नाही तसा मस्त वास यायला लागलेला आहे. तर यावरती आता बारीक आहे, हे बारीक आहे. तर आता तुम्हाला सांगते भांडी किती वाढवायची, तर हेच आता उलटं घाल <laughs> हेच उलटं घालून टाकायचं. भांडी किती वाढवायची ना, तेही तेवढंच खरं कनी सांगा बरं तुम्ही. आता हाच चमचा घ्यायचा आणि जरासं हलवूया. एकदम टॉप म्हणजे टॉप होणार आहे. इकडे हे सगळं लागलेलं जे टोमॅटो आहे हे आपण सगळा असा काढून पाण्यातनं घालून तसं परत आपण त्याच्यात मिक्स करून टाकूया. हे बघा सगळा टोमॅटो निघाला. हे बघा, वाया घालवायचं नाही, याला कंजूस म्हणत नाहीत हां, याला संसार करणे म्हणतात. आणि ह्याच्यात मज्जा असते खूप. तर आता हे सुद्धा उकळायला ठेवलेलं आहे, जरा गूळ तेवढा घालूया आपण. आणि हे तर आपण आता बंद करूया, नाही तर जळून जाईल. <laughs> बंद करूया आता, ते वाफ मुरत बसते. हा एवढासा गूळ चवीपुरता नुसता टाकायचा आणि आता छान शिजू दे. आणि हे स्टीलचं भांडं आहे बरं का, म्हणजे आपलं जे फोडणी काढून ठेवली होती की नाही ती आता उद्याला परत नवीन फोडणी करायची. म्हणजे फोडणीचं सगळं तेल याला लागलं. तुपाची नाही तर फोडणी दिली असती आपण, पण फोडणीचं तेल होतं ना म्हणून मग याच भांड्यामध्ये केलं. भांडी पण कमी पडतात ना मावशींना, <laughs> नाहीतर आपलं हू म्हणून भांडी पडतील ना, पडतातच म्हणजे ती माझ्या हातनं, कारण चमचे टाकते सगळं टाकते त्यामुळं. चला हे आता हे उकळू दे. आणि इकडे हे वाफ मुरायला ठेवलेलं आहे. वास एकदम सुंदर सुटलेला आहे रसम मसाल्याचा, रसमचा, रसम टोमॅटो रसम. आणि गरम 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 झाले वाफ, प्रचंड मस्त वाफ आलेली आहे. हे बघा, हे बघा, दिसते का तुम्हाला वाफ? हे बघा वाफ मस्त आलेली आहे, दिसते की? हे बघा वर जाताना दिसते का वाफ? हे बघा. तर अशा पद्धतीने हा आपण फोडणीचा भात आणि रसम केलेला आहे. आणि थोडंसं आपण लिंबू पिळूया यावरती, म्हणजे झालं. थोडंसं लिंबू होता तो पिळून टाकला. आणि हा जो लिंबू आहे आता, हा जो लिंबू आहे हा आता फ्रीजमध्ये ठेवायचा, कारण मुळात निम्माच होता याच्यामध्ये, रस जास्त नव्हताच. आता फ्रीजमध्ये ठेवायचा आणि उद्या कुकरमध्ये टाकायचा. पुरेपूर पैसे वसूल, त्यामुळे महागाई वाढली तरी काही टेन्शन येत नाही, पुरेपूर पैसे वसूल करायचे. पिळलेलं आहे, आता पुन्हा एकदा त्याला झाकून ठेवूया आणि जेवायच्या वेळेला आता काढूया. मस्त स्वयंपाक करायला काय वाटत नाही, पण हे सगळं आवरावरी असते ना, हे रटाळ काम आहे सगळ्यात, पण काही इलाज नाही.
तर आता my kitchen my rule म्हणजे माझ्या पद्धतीचा स्वयंपाक मी तुम्हाला सांगतेय, तुम्ही पण त्याच्यामध्ये ॲडिशन सांगा, तुमच्या पद्धती सांगा, मग नेक्स्ट टाईम आपण ते ॲड करू. पण माझी ही पद्धत आहे मस्त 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 kitchen queen, कारण मला माहिती आहे मी खूप सुंदर स्वयंपाक करते, कारण माझ्या सासूबाई छान करत होत्या, आई छान करत होती, ते गुण असणारच की. मी स्वयंपाकघरात येत नव्हते, कारण की येत नाही की मला इतर बरेच उद्योग असतात, पण आता माझ्या लक्षात आलं की स्वयंपाकाचे सुद्धा व्हिडिओ आपले खूप सुंदर आहेत आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी मला तब्येतीला मला बघायला पाहिजे. हिमोग्लोबिन जे माझा लो लो होत चालला होता त्यासाठी मला योग्य डायजेशन डायजेस्टिव्ह स्त्राव जे असतात, ज्यूस, म्हणजे आपल्याला भूक जी लागणे आतमध्ये, म्हणजे त्यावेळेला आपण आपल्याला जेव्हा भूक लागते त्यावेळेला ते पाचक स्त्राव स्त्रवतात जठरामध्ये आणि मग त्यानंतर आपण जे काही खातो, भूक लागून जेवणे जे म्हणतात, ते जे काही खातो ते खूप चांगलं पचतं आणि मग त्यामुळे ते व्यवस्थित पचल्यावरती त्यातले अन्न म्हणजे विटामिन्स आणि मिनरल्स जे असतात ते व्यवस्थित शोषले जातात आणि आपल्या शरीराला विटामिन्स आणि मिनरल्स मिळतात. तर माझ्या लक्षात आलं आहे की माझं हिमोग्लोबिन हे असं डाऊन डाऊन होत गेलं तर खूप सिरियस होईल ना, कारण विशिष्ट वयानंतर काही वेळेला हिमोग्लोबिन डाऊन डाऊन व्हायला लागतं सगळ्यांचंच. तर वेळेच सावध झालेलं कधी पण चांगलं. तर म्हणून मी आता ते डायजेस्टिव्ह ज्युसेस आपल्या पोटामध्ये व्यवस्थित स्त्रवण्यासाठी वास येणं ह्या स्वयंपाकाचा सगळ्याचा महत्त्वाचं असतं. स्वयंपाकाचा वास आला की तोंडात लाळही सुटते, मनही प्रसन्न होतं छान, आणि डायजेस्टिव्ह ज्युसेस जे असतात, पाचक स्त्राव जे असतात ते जठरामध्ये चांगल्या पद्धतीने स्त्रवतात. तर यासाठी मी आता हा स्वयंपाक घरी सुरू केलेला आहे. मी काही सगळं करत नाही, तुम्हाला माहिती आहे पोळी भाजी मी ऑर्डर करते, कारण की चपात्या करणं आणि भाज्या करणं, भाज्या आणणं निवडणं हे फार किचकट काम आहे आणि ते खूप सुंदर मिळतं आमच्या इथे, छान मिळतं. तर त्यामुळे ते तेवढं मी ऑर्डर करते आणि बाकीच्या ह्या सर्व गोष्टी मी घरी करायला सुरुवात केलेली आहे. kitchen queen <laughs> तर छान वाटतंय मला हे. आणि आपला जो आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओजसुद्धा आपण हे पोस्ट करतोय, तुम्हालाही आवडत आहेत, मलाही खूप आवडतंय. आणि मी नुसतेच काही रेसिपीचे व्हिडिओज करत नाही, त्यावेळेला भरपूर मी बोलत असते, गप्पा मारत असते, तर तेही मला खूप छान वाटतंय. म्हणजे माझ्या ज्या चॅनलवरती आपल्या मोटिवेशनल गप्पा असतात त्याही माझ्या सोबतच चालू असतात. म्हणजे आता टू इन वन आपले व्हिडिओज व्हायला लागलेत, म्हणजे एकीकडे रेसिपी आणि एकीकडे गप्पा, बायकी गप्पा. कसं वाटतंय तुम्हाला मला सांगा. तुमच्या काही रेसिपीज तुम्हाला काही सांगायच्या असतील तर जरूर सांगा आणि त्या आपण नेक्स्ट टाईम ॲड करू. Thank you.
अहो, मी बसते जेवायला, मला भूक फार लागलेली आहे आज. तुम्ही या नंतर तुमचं काम करून. भूक आवरेन आज. टोमॅटोचं सार बघूया. वा, मस्तच, बेस्ट बेस्ट. आणि फोडणीचा भात मस्त झालाय.